एवढा घास लय कमी होईल त्यांना. हे दोघीतच भागल. परत एक खेप जावं लागेल आणायला. पायत्या पायत्या त्यांना दम निघा ना. थांब ना बाई, थांब ना, अगं थांब ना, घे खाय. दम निघा ना तिला, एवढी कशी उपाशी झाली होती.
ए अर्चना काय करते? घास टाकला का?
टाकू राहील दादा, ते मला नाही वाटत एवढे त्यांचं होईल म्हणून.
हा मग नंतर परत टाक वाटलं सर. हा
परत जावं लागेल मला.
हा आणि आईला ना जेवाय बेवायला दे, गोळ्या औषध दे आईला व्यवस्थित. हा बर नाही नाही मी आता ना थोडं बाहेर चाललोय.
तुम्ही दिले नव्हते का? पण मी सकाळी गोळ्या द्यायले.
पण आता संध्या दुपारच्या दे ना.
दुपारच्या गोळ्या नाही, औषधी.
औषध आहे का आपण काय काय ते दे. हा बरं का?
बर बर.
मग मी ना ते त्या पिण्याच्या गाय वापस वाटतं, मग त्या गाय पाहून येतो.
कुठं
इकडे नाही का खाल्ल्या माळ्यामध्ये?
आणि कोण पिण्या?
तो खाल्ल्या माळ्यातला.
मला काय माहिती.
हा तुला नाही माहित, पण मी ते गाय पाहायला चाललोय.
गाई कशाला?
गाय म्हणजे बाई आता असं आहे, आपल्या शेतीत काही पिकाना आता, मग बरं शेतीला काहीतरी जोडधंदा. हा आता तो लग्नाला पैसे लागतील.
म्हणजे आता मी एवढ्या शाळेत सांभाळत होतो, आता गाई सांभाळायच्या.
बरं नाही शेळ्याला जोडी गाई.
मग शाळा ओपून टाका आणि गाईच घ्या.
शेळ्या काय उपी अगं दोन दोन तीन तीन बकरा होते, पंधरा वीस हजार उत्पन्न देते एक एक शेळी.
मग त्यांनाही दूध निघत आहे, मग त्यांचं दूध का विकता येत नाही तुम्हाला?
काय काय ते बकरायलाच लागत आहे. हा मग बकरायचा पैसा फुकट आहे का?
काय दादा तुम्ही
मग घेतो मी दोन एक गाई घेत चांगल्या. हा बरं का?
करा, तुम्हाला पटल तसं करा.
त्या आईला औषध बिवषध दे.
हा आणि किती वेळात येशाल?
हा हा मला टाइमच लागला आता.
मग तुम्ही आज दिवसभर काय घरी येत नाही?
नाही येईल तू पाच एक वाजेपर्यंत येईल. तो तू शेळ्याला चारा पाणी कर. हा हा जाऊ का मग?
बरं जा, मी चालले तिकडे वरच्या वावरात घास कापायला.
हा हा घास कापायला जाय आणि त्या आईला औषध दे एवढ्या.
हा देते ना. आजी मी आले इथंच बस, जाऊ नको, लगेच बापा चुगल्या लावून देती.
अरे गर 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 यमुनेच पाणी बदला उडा उडी, दे रे कान दे रे दे आमची लुगडी. हा दे रे कान दे रे दे आमची लुगडी. आय दे याला लय चुकाय मरू दे.
राम राम पिनू भाऊ.
येवल्या शरोप लाविले द्वारी द्वारी ग. काय म्हणते
काय चालू आहे?
या काय उलटा पालट
ते वाळू बिळू लय आणली काय?
बंगल्याच काम चालू आहे.
तवले? अरे वा, किती बाई किती धरलाय?
आठचा बाय चाळीस.
लय मोठं धरलं रे मग.
अरे मग एकदाच होत घराचं काम.
हा हा ते मी असं आलतो तो काय काय म्हणे तुला दो- दोन गाय द्यायचे म्हणा.
काय
अरे म्हणलं तो आलं गाय वापय म्हणलं, मला ऐकायला आलं.
हा किती?
हा नाही मला काय दोनच घ्यायचे
नाही सगळेच द्यायचे.
सगळे.
हा मान मंडळीचं भांडण झालं, ठेवायच्याच नाही.
कसं का बरं?
मरू दे.
नाही तू काय जमाना गाडचं का काय वरून भांडण तुमच्या गाडची?
नाही जमत होते.
हा अरे या वयात पाहायचं पण एवढ्या नाही देणार भाऊ मी, काही माझी परिस्थिती नाही तेवढी, कारण की मला दोन गाया घ्यायच्या फक्त.
चला पाहायचे आहे का? मी काय म्हणतो सगळ्या घेऊन जा आणि पैसे नंतर द्या.
का मग तुम्ही एवढ्या गायकावर उभं राहिले?
हम्म? अहो मला माहित नव्हतं गाय वापायच्या नव्हत्या रे बाबूराव, पण बंगल्याला पैसे कमी पडले.
हा अरे बाबा बंगला होईल पण गाय नको एवढ्या राहू दे हाताखाली, दुधाचा व्यवसाय चांगला आहे. हा
अरे बाबा तुम्ही पाहून घ्या कोणच्या घ्यायच्या.
आता तुला कोणते द्यायचे ते सांग मला, चाल दाखव. विनू किती गाय तू का?
सहा गाई,
साय काय? अरे को- कोणती कोणती वराठी?
एक इलायती आहे, एक गावठी आहे आणि एक कोणचं निघालं ना ती आता पंजाबी आहे ना ती.
हा हा पंजाबी नाही आणेल का? आहे चल बरं पंजाबी दाखव बरं मला.
हा चला कस काय आपलं
नाही तो काम जोरात आहे भाऊ बांगल्याचं आहे ना आता.
I I राष्ट्रान लय मोठं आहे.
अच्छा नाही तो राष्ट्राचे मोठा आहे त्या गायन हे कर पाहिलं होतं म्हणलं चारी ले कॉल रे तो इकडे
हा.
ये काय?
अरे एका कोलम्यानं गाय पळाली रे, खाती वाळवा मारील ती.
ए मारुती काय बाबा?
हा.
अरे सांग ना अगोदर बाबा, तेव्हा जवळ सुद्धा येऊ द्याय ना.
ए मांगवाय मांगवाय, ती शांत होय.
तू वय बाग आहे तेव्हा तू वय बाजूला आईला तो वा तो वास येतो वाटतीला तो आला
ती मला माव होती. कोणाचा तुमचा वास आला.
तो आवाज दावली भाऊ काय सांगतो हे मार्क नको देऊ भाऊ मला.
या बा नाही ही लायती, ही गावठी,
ऐक नको. हा ते राहू दे. हा ना?
ही I I गावठी, ही
जर्सी,
ही जर्सी,
हा ना हे
ही बांडी.
हा हा आणि या
ए पिळून पाय कस काय
नाही ही एक आहे आणि या दोन्हीच मला सांग बरं व्यवस्थित. या दोन पास करतो मी.
कोणची? हो बाबूराव तुम्ही किती देणार आहे?
हा बरं मी काय आणतोय, अं, गायाचे दात नाही पाहिले मी, काय नाही बरोबर
हा नाही गाय हात नाही लावून देती.
नाही बरं स- चारी सडे चालू आहे ना?
हा मग
काही एखादा मुका फुका नाही ना?
नाही रे,
हा नाही तर मग काय.
तू मुक्का होशील महालक्ष्मीला जर आवाज दिला.
अरे एखादा सड मुका निघतोय भाऊ.
नाही नाही आमच्या
हा, चारी सडे धुतोय ना तू?
हा आमच्या का मुख्य नाही राहती, सगळे बोलणारे.
नाही ना? हा ना?
हा
बरं काय सांगितलं या जोडीचे मला सांग बरं दोन्ही काय.
या जोडीचे मी ना इकडे या मग सांगतो.
हा तिकडं कुठून येतात एवढं लांब? इकडं सामने सामने.
गाय घाबरू गाय घाबरते. बाबूराव इकडे इकडे बोलू ना.
हा बर बर त्या कडाच्या दोन आहे ना, त्यांच्या सांगा बरं काय किंमत आहे?
हम्म. एक लाख
एकीचे का दोन्हीचे?
दोन्हीचे.
फक्त? मग आता दुधाला किती चालू आहे?
दूध आज ऐंशी लिटर चालू आहे.
कोणाचे दोन्हीचे?
हा दोन्ही.
ए पिनू, आता तुला लय किंमत सांगितली, पण आता कसं आहे, तुला देऊ का पैसे मी?
हा
एवढे देतो.
किती किती?
हा सत्तर हजार रुपये.
नाही भाऊ, ए मला द्यायच्याच नाही गाई.
मग काय?
ए ए कुणी कोणी आला आणि माया गाईंची किंमत करायला लागला का? गाई पाय काय वाटलंय
अरे गाय गच भारी येता वाले ते नाही म्हणत, पण मग आता काय किंमत कमी म- सांग ना. मग तुला लाख रुपये सांगितले, मग मी सत्तरला मागितले.
तुम्ही? I I ओ बाबूराव मी थोडं आत टाकलोय, या बंगल्याच काम चालू आहे म्हणून.
हा काय मध्ये? बर.
मग माई एक गाय हाय एक एक लाखाची.
हा
हा तर तुम्हाला घेऊ वाटली तर घ्या, नाही तर रामकृष्ण आधी मी चाललो.
ए तुला ऐंशी हजार रुपये देईल पाय.
किती? नाही भाऊ.
ऐंशी हजार रुपये दोन्हीचे.
होय अरे ऐंशी हजाराचा चारा घातला गाईंना.
हा
ओ बाबूराव, अहो रोजचा डॉक्टर येतोय गाय तपासायला.
हा काय आला तपासायला?
पण मग तुम्हाला जाम वाटते का?
हा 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 नाही मला चष्मा जुने दिसतंय, पण ते काय झालं मला नंबर लागेल ना, त्याच्यामुळे मला चष्मा नाही काढता येत.
तुम्ही एक काम करा, चष्मा काढा आणि गाय पाहून घ्या. तुम्ही पाहता खरी?
बरं मी पट म्हणलं तुला तेवढे देता येईल का तुला काही?
नाही बा नाही,
हा पाय बरं राहू दे मग काय करणार.
राहू द्या.
हा मग तुला लाखाच घ्यायचे का?
कुठं आमच्या घरातून? हा
लाखाच? एक लाख?
एक लाखाची पत्तीच घेणार.
ए तुला पंचवीस हजार दिले पाय.
किती?
पंच्याऐंशी.
नको
पाय बरं का, याच्या पुढे तुला कोणी दिले ना तर कोणालाही दे. हा मग
नाही बाबा, इकडे एक तर घरी आधीच कटकट होईल ना या गायनवर.
काची? मग तू चारा घालीत नाही त्याच्यावरच होत असेल ना.
घालतो ना चारा एक.
मग जाऊ काय?
तुम्हाला खायचा का तो?
नाही रे मी जातो आता, मग काय तुला द्यायची नाही तर. हा परत माई पोर मला बोलेल माहिती का, एवढं महागाच्या गाई नाही.
काय म्हण?
मग मा काही काय पैसे नाही बाबा, पण आता कसं आहे त्या शाळेला जोडी बरं आहे बाबा, मला पुरीचं लग्न करायचंय.
ओ बाबूराव, मला एवढ्या स्वस्तात देता येणार नाही, मला बंगल्याला अडचण आली म्हणून देऊ राहिलो.
हा हा. नाही मग पाय भाऊ, तुला द्याय वाटलं तर दे, नाही तर मी चाललो. मला घरी बोलेल माई पोर माहिती का, मग एवढं रुपयाच्या गाय आणायची काय गरज होती तुम्हाला?
काय म्हण?
हा माहिती आहे का, मला घरी सासूर असोई.
सासूर म्हणजे तुम्ही सासूर वाचत आहे का?
मग नाही वा सासू असत नाही, पण पोर माली बोलल मला.
मग एवढी डेंजर आहे.
आणि मग
तुम्हाला गाय पाहिजे ना,
आता गायच घ्यायला आलतो तो पण आता तू जमून द्याय ना.
कारवडी घ्या, मोठ्या करा, लहानच्या मोठ्या, त्यांचं दूध वापा आणि मग मी
हा हा पैसेच पैसे स्वस्त भेटतील का?
हो. येऊ का?
बरं या.
हा?
मी काय वासरे बिसरे काही घेत नाही, मी चालू गाय घेतोय लगेच. लगेच पिळायला पाहिजे लगेच.
लगेच हा.
त्या कुठं लहानशा मोठ्या करत्या, खर्चाचं काम आहे की चारा घाला शेणवाडा.
हा.
हा कोण आहे माय का आपदायला? आपलं कसं आहे, गाय लगेच घ्यायची, लगेच दूध पिळायचं, लगेच डेअरीला घालायचं, माझा पैसा.
अरे बाय ए ए ए
हा ए निघतो का तू? हा
अय, माझ्या घरी येऊन तू रुबाब करतो काय? माझ्या घरी येऊन?
मग तू का मग तू किती मला मागू राहिलाय? हा नाही जायचं ना, जातो भाऊ मी घरी बस.
हो बाबूराव, नाही द्यायच्या मग.